नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकार करोडो रुपयाचा निधी देऊन एकमेका गावाला जोडण्यासाठी रस्ते करत आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही एक त्यातीलच एक योजना. मात्र या योजनेचा कसा बोजवारा उडाला आहे हे आपण पाहणार आहोत. हे काम सध्या सुरू आहे करमाळा तालुक्यातील हिवरवाडी वडगाव रावगाव या रस्त्याचं सध्या काम सुरू आहे. 6 किलोमीटर हे काम आहे आणि त्याच्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. 4 कोटीच्या दरम्यान निधी आहे. ह्या रस्त्याची काय अवस्था आहे आपण आता ते पाहणार आहोत. म्हणजे एवढ्या कोट्यावधी रुपयाचा निधी आणि रस्त्याची कशी अवस्था झाली हे बघूयात आपण. मुर्मीकरण त्याच्यानंतर डांबरीकरण हा म्हणजे इतिहासातला पहिला प्रयोग असेल. सरकारने कशी ह्याला मान्यता दिली, ह्याचं 50% बिल देखील सरकारने अदा केलं आहे. ह्याचं मॉनिटरिंग कुणी केलं की नाही, ह्याच्यावरती वॉच कुणाचा आहे नेमका हे आपण पाहणार आहोत. यापूर्वीही अनेक माध्यमातून ह्या बातम्या आलेल्या आहेत, मात्र याकडं सरकारने पाहिजे तेवढं गांभीर्याने पाहिलेलं नाही. ह्याला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थांचा आहे. आपण हा 6 किलोमीटरचा रस्ता कसा झाला आहे पाहणार आहोत.
मातीच आहे वरनं डायरेक्ट.
इथं खरं डांबर आहे बघा, मुरमाचं मस्त काम झालं.
एक एक खडा मांडा फक्त याच्यावर, एक एक.
हे बघा,
पट्टी लावा.
त्याला पट्टी लावा की,
यांना 4 कोटी सर आम्हाला मुरमावायला निदान
त्याला पट्टी लावा तिथं.
असं ह्यापेक्षा भारी झालं.
हो, पट्टी द्या इकडे, चला.
हा,
इथं इथं लावा.
बघा ना अजून एकदा थोडं जरा.
इथं झिरो फिगर झालं एकदम. काय
त्याला धरलं तरी तेवढंच हे बघा.
हे ठीक ठीक.
तिथं डांबरे असंच पाहिजे बघा, हो का बघा आता.
थांबा एक मिनिट थांब.
किती काय ती?
हे बघा इथं.
बोटच काढा ते ते आकडा लक्षात येतो लगेच.
नाही, मग अशी कोणतरी एक जण सांगत होतं, ठेकेदार असं म्हणतोय की त्या जे माप आहे एस्टिमेटला त्याच्यापेक्षा जास्त केलंय. तुम्हाला वाटतंय का ते जास्त आहे सर?
नाही नाही, अहो
नाही नाही.
अहो जास्त नाही, निम्मा बी नाही त्याच्या.
ही 1/4 सुद्धा नाही.
पण त्यांनी जास्त आहे तुम्हाला त्यांनी ह्याच्या आधी मोजून दाखवलं होतं का त्यांनी?
मोजून नाही, ते मला असंच असतं, मला इथं एवढंच असतं, इथं एवढंच असतं.
आणि तक्रार करून म्हणलं काय म्हणलं
त्याला विचारलं साईडला काय असतं, तर म्हणलं ते फुटू नाही म्हणून मोठं दिलेलं असतं, आणि मध्ये एवढंच असतं.
<laughs> म्हणजे वाहनं कुठून जातात, साईडने जातात का रस्त्याने जातात?
आणि मला बोट करू लागेल एवढंच असतं.
चला.
त्याचं सांगणं मध्ये म्हणला एवढंच असतं, आणि कडल मी म्हणलं एवढं जाड का केलं, तर म्हणलं ते फुटू नाही म्हणून असतं. आणि कुठं बी जा म्हणला, कुणापर्यंत जा, मी कुणाला घाबरत नाही म्हणलं.
नाही, ते म्हणलेला आहे खरं.
एवढं पोर एवढं
हे कुठल्या कुठल्या योजनेतला रस्ता आहे हा?
पंतप्रधान योजनेतला रस्ता आहे.
ठेकेदाराला तुम्ही कधी विचारलं होता का जाब्याच्या बाबत?
मीच विचारलं स्वतः, कुठं बी जा म्हणला, कुणाकडे बी एवढंच असतं म्हणलं.
काय म्हटलं होतं ते? मोदी साहेबांना सांगा म्हटलं ते.
हा डायरेक्ट मोदीला विचारा म्हणलं वर जाऊन, तिथं कंप्लीट करा, तसं काय नाही म्हणलं, एवढंच असतं. मी त्याला एवढं म्हणलं ह्यात डांबर नाही, तर म्हणलं ही काय काळ काय आहे म्हणलं, डांबर नाही तर काय.
ते आयला आणलंय.
मी त्याला एवढं
तुम्हाला काय वाटतं, आहे का ते डांबर आहे असं वाटतंय का तुम्हाला ते?
ह्यात 90% ऑइल आहे काळ, डांबर असतं.
बघा दिवस कटले कसा
अहो एक टिपका पडला तरी ती सोडत नाही. ही काय आहे, भोगच आहे ह्याला.
आता हे जे काम आपण करतो ना, कुठलंही जरी काम असलं तरी ती ठेकेदार आहे, सरपंच येतं, त्याचा टेस्ट रिपोर्ट घेतला जातो.
हां हो,
म्हणजे तुम्ही जे एस्टिमेटला दिलेलं मटेरियल आहे तेच तुम्ही वापरलं आहे का, त्याची क्वालिटी आहे का?
हां हां हां,
तसं ह्या जर टेस्ट रिपोर्ट बघितला आहे का तुम्ही?
नाही बघितलं.
एकदा टेस्ट रिपोर्ट बघितला पाहिजे ना तुम्ही.
हो बघितलं पाहिजे, बघितलं.
बोलायला तयार नाही म्हणलं बोला.
सांगतोय ना, ही समोर सांगतोय
म्हणजे कागदोपत्री जर ह्याचा टेस्ट रिपोर्ट जर ओके असेल तर तुम्ही पुढे काय करणार आहेत?
विचारलं तर मोदीपर्यंत जमात्यात कोण दाखवायचं?
कोणापाशी बघायचं
काम बोलतोय ना, समोर केलेलं काम बोलतोय ना.
शेतकऱ्याला काय करणार टेस्ट रिपोर्ट आणि काय गोष्टी करणार आहेत का शेतकऱ्याला?
आम्ही
टेस्ट रिपोर्ट काय असतो हे शेतकऱ्याला कळतंय का?
आम्ही काय बघितलं?
जर त्यांना बोलायला गेलं ते उलट प्रतिक्रिया मोदीपर्यंत जमायचं तर ते पुढल्या गोष्टी काय बोलून देणार, काय गोष्टी दाखवणार आहेत ते?
त्यांचं बी काम आहे ना बाबा, चार माणसं गोळा करून हे एवढं केलं बाबा,
शेतकऱ्यांना फक्त रस्ता खराब झाला एवढं दिसतंय.
बस.
त्यांनी रस्ता क्लिअर करून द्यावा, त्यांनी किती काय करायचंय ते टेस्ट रिपोर्ट कागदपत्र त्यांची त्यांनी बघू द्या,
काही करू द्या, उलटू नाही ह्यो, कमीत कमी
रस्ता खराब होऊ नये.
काम कसं केलंय ते?
चेक केलाय ना त्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर सह्या कशा केल्या?
काय माहिती आता?
त्या अधिकाऱ्याला
अहो, ही गोलब साहेब, गोलब साहेब, हे झालं ना तर 15 दिवसाच्या आत उचकलं हे.
अधिकारी
हा ना.
आणि ज्यावेळेस आम्ही कालवा केला का त्या टायमाला मग ती टिप्पर
आता तुम्ही तक्रारी कुठं कुठं केल्या आहेत किंवा काय?
तक्रार मी काय कुठं रीतसर नाही केलेली, मी त्यांनाच विचारलं फक्त ते आले.
बरं, आता पुढं काय करणार आहेत का?
आता तक्रार तर करावंच लागेल तुमच्या मार्फत, तुमच्या मार्फत तक्रार तर करावंच लागेल ना.
सर, पण तुम्हाला काय वाटतंय नेमकं ह्याच्या पुढे आता काय लोकांनी भूमिका घेतली पाहिजे इथल्या?
लोकांना काय, लोकांना रस्ताच व्यवस्थित होणं.
नाही, पण आता त्यांचं तर आता काम पूर्णत्वाला दिसतंय ना, आता हे शेवटचं हात आहे म्हणजे.
दोन्ही ग्रामपंचायत ठराव आम्ही देणार आहेत. प्रत्येक लोकांच्या ज्या सगळी लोक आहेत त्या लोकांचे सह्या घेणार आहेत. जर ह्या रस्त्याची दखल नाही घेतली तर आम्ही तहसीलमध्ये उपोषणाला बसणार आहे सर्व शेतकरी मिळून.
हो, चालतंय.
आणि त्याचं बिल अदा करण्यात येऊ नये.
हा.
बरं का? त्याचं बिल अदा करण्यात येऊ.
बरं का, तुम्ही बी अनेक ठिकाणी कामं केलेली आहेत, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ह्याच्यातली माहिती आहे, पण आता हे जर काम बघितलं तर तुम्हाला असं वाटतंय का हे काम चांगलं झालंय किंवा एक ऐका?
अतिशय निकृष्ट दर्जाचं झालंय. यापूर्वी तुम्ही जाऊन बघा, हिवरवाडी ते राय करमाळा या एरियामध्ये आता ही हॉट मिक्स आहे, कोल्ड मिक्स केलंय, एक खडा तिथला निघाला नाही, एक साधा खडा. बरं का, 3 पॅच मारले, तुम्ही येऊन अजूनही बघा. तर आमची अशी शासनाला विनंती की हॉट मिक्सपेक्षा जर कोल्ड मिक्स चांगलं होत असेल तर त्याला तुम्ही परमिशन द्या ना. तुम्ही हॉट मिक्स म्हणता ऑइल मिक्स करायला कॉन्ट्रॅक्टरला प्रवृत्त करता, म्हणजे याचा अर्थ काय होतोय की कमी डांबर ऑइल जास्त वापरलं की रस्ता खराब होतो. थोडं पाण्याचंही झालं की सगळा रस्ता उचलून, आता हा जर हाताने निघत असेल रस्ता तर मग ही निकृष्ट दर्जाचा रस्ता नाही, ह्याला बिल अदा करण्यात येऊ नये कॉन्ट्रॅक्टर.
आता ही जी काम आहे आता बऱ्याच दिवसापासून माध्यमांमध्ये येत आहे, आपण पाहतोय तर लोकांचा आवाज सुरू आहे, पण ठेकेदार बऱ्याच वेळा कागदोपत्री प्रोसेस करतात आणि त्यांचं बिल काढून घेऊन जातात. ही लढा तुमचा पूर्ण कुठपर्यंत राहील आणि तेवढं तक्रारी दम राहील का तुमच्या? का तर कागदोपत्री घोडं नाचवलं जाते?
पण याचा अर्थ जर शासनानं जर आम्हाला जर त्याची दखल घेत नसेल तर आम्हाला नाईला जो सर्व ग्रामस्थांना उपोषणाला बसल्याशिवाय तो मार्ग नाही राहणार.
आता ह्या कामात जेवढं ठेकेदाराचा दोष आहे तेवढा ह्या कामाचं ज्यावेळेस काम मॉनिटरिंग कोणी केलं की नाही ह्या कामाचं?
बिलारे म्हणून अधिकारी आहे तो जेई, परदेशी साहेब म्हणून एक्झिक्युटिव्ह आहे तिथं, एक्झिक्युटिव्ह आणि एससी, यांनी कुणीही याच्या साईटवर आलेले नाही शेवटपर्यंत काम होईपर्यंत. आणि बिलारे तर फोन बी उचलत नाही कोणाचे. त्यांच्या एक्झिक्युटिव्हला भेटलं तर तो रस्ता तसाच असतो, म्हणजे तुम्हाला पंतप्रधानपाशी नाही, तुम्हाला कुठं जायचं तिथं जा म्हणून सांगते. म्हणजे हे आरोग्य म्हणजे बोलणं त्यांचं अतिशय म्हणजे उद्धटपणे आहे. आणि हे रस्ता आता तुम्हाला दाखवलं लोकांनी, सगळ्या ग्रामस्थांनी, सरपंचांनी दाखवलं आमच्या सगळ्यांनी, तर रस्ता असा हाताने उचकटतोय, म्हणजे किती क्वालिटी झाला ही रस्ता तुम्हीच बघा.
ह्या कामाला कोण जबाबदार आहे असं वाटतं तुम्हाला?
आमचं मत कॉन्ट्रॅक्टर सहित सगळे अधिकारी जबाबदार आणि सगळ्याला त्याच्या बाबतीत शासन व्हावं. आणि शासनाने आम्हाला अशी विनंती शासनाला की हॉट मिक्सपेक्षाही कोल्ड मिक्सपेक्षाही हॉट मिक्सपेक्षा कोल्ड मिक्सचं काम चांगलं होते, त्याला परमिशन देण्यात यावी.
हिवरवाडी, वडगाव उत्तर व रावगावला जोडणारा हा रस्ता आहे. दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला हा रस्ता, मात्र हे काम किती निकृष्ट झाले आहे हे आपण पाहत आहोत. सध्या आपण वडगाव येथे आलो आहोत. रस्त्यासाठी सरकार करोडो रुपये खर्च करत आहे, परंतु तेच काम व्यवस्थित होत नसेल तर सरकारचा उद्देश साध्य होईल का, हा खरा प्रश्न आहे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतील हा रस्ता आहे. येथील आणखी काही नागरिक आपल्याशी बोलत आहेत.
डांबर नाही तर काळ आयल टाकलं त्यांनी मिक्स.
पाणी आहे का काय ते?
वल्ला, हा वल्लच आहे.
बघा बरं, ओलं आहे का?
हा, वल्ल आहे. थेट आहे, थेट आहे, पूर्ण पाण्याच थेट आहे खाली.
कशामुळे झाले बरोबर?
पावसाने पाण्याच पाझर खाली गेलं. ही लेअरच व्यवस्थित झालेला नाही डांबराचा. वरचा लेअर आहे ना डांबराचा व्यवस्थित न झाल्यामुळे पाणी जिरलंय खाली. काय
तुम्ही ठेकेदाराला त्यावेळेस सांगत होतात की नाही?
हा, सांगितलेलं आहे, प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे, ठेकेदाराला सांगितलेलं आहे.
त्याचं काय म्हणणं यायचं?
काय नाही होतं, व्यवस्थित काम आहे, ह्याच पद्धतीचं काम आहे म्हणले, चांगल्या लेवलचं काम आहे म्हणले ते.
आता तक्रार केली का तुम्ही?
तक्रार द्यायची आता, त्यांना 2-3 वेळेस कळवलंय, करमात पण कळवलंय, पण त्यांनी काय ह्याच्यावर काय भूमिका घेतलेली नाही आणखीन काय.
बजेटपेक्षा जास्त काम केले म्हणजे
काय काय म्हटलं होतं ते?
ते म्हणले म्हणजे वरनं अर्धा इंच काम आलंय, पण आम्ही 1 इंच केलंय म्हणले, उलट अर्धा इंच आमच्या पदर टाकलंय म्हणले. कोण ते इंजिनियर सुपरवायझर बरोबर ते शिफ्ट मध्ये येतात बघा, ते म्हणले तसं. विचारलं त्यांना आम्ही तर ते म्हणले अर्धाच इंचच काम आहे वरनं, तरी आम्ही 1 इंच केलंय म्हणले. स्वतः ते शिफ्ट मध्ये येते, त्यांचं नाव नाही बरं का सांगता यायचं, पण स्वतः ते बोललेत.
जी डांबर घेऊन आलेले टॅम्पर आहेत, त्यांचं डिप्पर आहे, टिप्पर आहेत, त्यांनीच ही रस्ता खराब झालाय. आणि वरनं त्यांनी माती उधळली ह्या डांबरीवर, अक्षरशः वरनं टाकले आणि त्यांच्याच ह्यांनी सगळं खराब झालं. मी त्यांना वेळोवेळी सांगितलं की बाबा पावसात तुम्ही हे करू नका, व्यवस्थित होत नाही. त्यांनी मला सांगितले की व्यवस्थित करतोय आम्ही, तुम्ही झाल्यावर बघा. मी 3 वेळा त्यांना पावसात सुद्धा अडवले, मी स्वतः एकट्याने. तर त्यावेळेस सुद्धा ते म्हणले की आम्ही व्यवस्थित करणार आहे म्हणून त्यांनी असं सांगितलं. आणि केल्यावर तर त्यांच्याच वाहनांनी खराब झाले. आमची अजून ऊसाची वाहनं जायची आहेत. आमचं इथं फक्त मोटरसायकल आणि चारचाकी ती बी 2-4 जणांकडे जाईल. आमचं इथं जीवनच असणार शेतीवरच आहे आणि उपजीविकेचे साधन शेती असल्यामुळे उद्याच्याला इथं हजारो मेट्रिक टन ऊस कारखान्याला जाणार आहे. आणि अशी जर परिस्थिती राहिली तर बाहेरची ऊस तोडणी मजूर आमच्या गावात येत नाहीत. आणि मजूर न आल्यामुळं आम्हाला ऊसाचा भाव जरी 2900 3000 रुपये जरी दिला तरी आमचं पदरचं 300 रुपये तोडणीला खर्च होतोय ह्या रस्त्यामुळं. ह्या रस्त्यामुळं आमच्या इथं 20 पेणारे अक्षरशः 3-4 पेशंट न वेळेत पोचल्यामुळे गेलेले आहेत. लाईटचं शॉक बसून 4 तरुण इथं या गेले, ती एकच कारण आहे की त्याचा रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं. वेळेत जर आरोग्याची त्यांना त्या ठिकाणी जर उपचार झाला असता तर ते 8 पेशंट आमच्या इथं वाचले असते.
म्हणून 12 जवळजवळ 20 वर्षांनी ह्या ठिकाणी रस्ता होतोय आणि इथून रायगावचा रस्ता तर भारत देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा होतोय. म्हणून या रस्त्याची मागणी आमची व्यवस्थित केली पाहिजे. त्या ठिकाणी जर मामाने दिली असेल, आमदारच्या फंडातून आले असेल किंवा इतर कुठल्याही कामातून आले असेल तर हे काम व्यवस्थित झालं पाहिजे. हे जर काम व्यवस्थित होत नसेल तर आम्ही समस्त गावकरी त्या ठिकाणी आंदोलन करणारे, उपोषणाला बसणार आहे.
काम पूर्ण होऊन किती दिवस झाले?
काम पूर्ण होऊन एक महिना झालं आणि अजून इकडे तर पाठीमागं चालू आहे. मी रात्रीच्याला ह्यांनी एक नवजलनी डांबर टाकीत होती.
काम नाही पूर्ण झालं अजून, चालूच आहे काम. चालू कामातच हे असले घटना घडते.
आता पुढं कुठवर गेलंय काम?
रायगाव पर्यंत आहे तसं, पण मध्ये मध्ये पॅच सुटलाय कुठं आधीमध्ये आधीमध्ये.
बरं, आता ही त्यांना दाखवलंय का तुम्ही हे म्हणजे असे जे कामाची अवस्था आहे ते?
नाही नाही, असं खराब झालेला रस्ता त्यांनी ठिकठिकाणी पॅच मारले. पॅच मारल्यानंतर बी लगेच दुसऱ्या ठिकाणी लगेच रस्ता उद्ध्वस्त झालाय अजून. म्हणजे रस्ता कुठंच चांगला नाही, पूर्ण इथून तिथून रस्ता असाच झालेला उद्ध्वस्त झालाय पूर्ण.
करताना शेतात झाड
करतानाच रस्ता एकदम बोगस पद्धतीचा झालाय आणि एका लेअर हाताने उचकटतोय सगळा रस्त्याचा. त्यामुळं ते जरी म्हणले की पॅच मारून येतो, तिथं मारला की दुसऱ्या ठिकाणी लगेचच खराब होते. एक तर 15 ते 16 वर्षातून रस्ता झालाय हा, आणि त्यानंतर लगेच एका महिन्यातच रस्ता उचकटतोय. परत कधी होईन काय नाही ते सांगू शकत नाही. त्यामुळे परत आणि आम्हाला असल्याच खड्ड्यातून जावं लागेल. त्यामुळे हे रस्ता परत होणं लय गरजेचं आहे.
आणि रस्ता चांगले नसल्यामुळे सायकल वापरायची बारी येते. आमच्या भागात रस्ताच नाही, त्याच्यामुळे अजून सुद्धा आमच्या एक 20-25%
आणि विशेष बरं का साहेब, हे करता करता ह्याच्यात पोरांनी झाड लावलं होतं, करताना ह्याच्यात झाड लावलं होतं.
सायकलचा वापर
त्यांनी ती येऊन बघितलं आणि पुन्हा एक अर्धा टँकर मध्ये ती डांबर ती सगळं आणलं आणि इथं एवढा पॅच मारला बघा, एवढा करतानाच झालेलं ही. हा, आणि त्याचं जर करायचं म्हणलं तर कवा ह्याचं कसं काय व्हायचं बघा, इथपर्यंत पॅच मारला बघा, तिथपर्यंत सायकल उभा राहिली तिथपर्यंत.
काही दिसतंय
खडी खडी कुठे आहे त्याच्यात?
मुरुम बी नाही, माती असल्यासारखी.
हाताने निघतंय म्हणल्यावर जड वाहन गेल्यावर कसं होणार आहे बघा साहेब तुम्ही.
खडी कुठे आहे त्याच्यात? मोठी मोठी खडी.
जमलं 200.
बघा मातीच आहे सगळे. हाताने
डांबर हा काढते, माती दाखवते.
खडी खडी कुठे आहे त्याच्यात? खडी दाखवा ना, बघा ना एकदा जरा लोकांनाही बघू द्यात कसं पीएम जास्त काम होतंय ते.
खडी नाहीये. नाहीये.
बघा ना, उकरा घे जरा थोडं खाली.
खडी नाहीये खाली, खडी नाहीये.
हे असं आतापर्यंत कुठं डांबरीकरण बघितलंय का?
आजपर्यंत नाही कुठं बघितलेलं. हे पहिल्यांदाच आमच्या गावाला वडगावला झालंय असं.
कुठंच नाही बघितलं असं.
माती
मातीवर झालेलं आहे.
ह्याची तक्रार तुम्ही त्यावेळेस केली होती का?
त्यांना बोललो होतं तर ते म्हणले पावसाचं हे होतंय.
काय म्हणले पावसाचं?
पाऊस उघडल्यावर करायचं होतं, पण अचानक त्यांच्या गाड्या आल्या.
नाही नाही, पण ती खडी बिगर खडीच मुरमावर डांबरीकरण बघितलंय का तुम्ही कुठं?
नाही नाही, कधी नाही कुठं बघितलेलं. तिथं पहिल्यांदाच झालं, मी स्वतः अडवलं होतं. म्हणलं असं कसं काय? तर ते म्हणले आम्हाला असंच सांगितलेलं आहे.
डायरेक्ट मुरमावर खडी.
हो, ते सागर सागर जमदाडे म्हणून तो बोलला डायरेक्ट, म्हणला असाच रस्ता आहे, ह्याच्या खडी नाही, डांबर नाही, काय नाही.
डांबरी.
नवीन पद्धती.
हो.
त्यांचा कॉन्ट्रॅक्टदार बोलला होता.
या भागात ऊसाचे क्षेत्र मोठे आहे. ऊस गाळप हंगाम सुरू झाल्यानंतर येथून सतत जड वाहतूक सुरू असते. या रस्त्याचे काम अजून सुरू आहे. पुढे काम सुरू असताना त्यांच्याच खडी वाहणाऱ्या वाहनाने रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. आत्ताच ही परिस्थिती असेल तर पुन्हा ऊस वाहतूक सुरू झाल्यानंतर रस्ता कसा असेल याची चिंता नागरिकांना आहे. या रस्त्याचे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. यासाठी आंदोलनही केले जाणार असल्याचे ते सांगत आहेत. डोळ्यादेखत निकृष्ट काम होत असताना याबाबत अधिकारी मात्र ठोस भूमिका घेत नाहीत. फक्त खराब काम झाले आहे तेथे पॅच टाकला जाईल असे सांगितले जात असल्याने नागरिकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे.
झालेला रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला असून हा रस्ता एक 2 ते 3 महिन्यात पूर्णपणे खराब होणार आहे. तरी वारंवार ठेकेदाराला सांगून सुद्धा त्यांनी कुठल्याही पद्धतीची दखल घेतलेली नाही. आज आम्ही संपूर्ण गावकरी प्रत्येक वेळेस अधिकाऱ्यांशी चर्चा करतोय, परंतु कुठला अधिकारी वर्ग ह्या रस्त्याची दखल घेत नाहीत. आम्ही ग्रामसभेचा दोन्ही ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन सोमवारी लोकांच्या सह्या घेऊन तो दाखल करणार आहोत आणि दाखल करून जरी नाही दखल घेतली त्यांनी तर आम्ही सर्व शेतकरी मिळून ह्या आसपासची ज्या रस्त्याला ज्या लोकांना गरज आहे ती सर्व मिळून तहसीलमध्ये आंदोलनाला उपोषणाला बसणार आहोत.
वारंवार ही रस्ता चालू असताना ठेकेदाराला सांगत होतो की बा रस्त्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. बऱ्याच दिवसापासून इकडे काय रस्ता नव्हता, आता बऱ्याच दिवसांनी रस्ता आलेला आहे, तरी ह्या रस्त्याचं काम व्यवस्थित करा असं वारंवार सगळी गावकरी सगळी मिळून सांगत असताना त्यांनी काय रस्त्याकडे लक्ष व्यवस्थित दिलेलं नाही. आणि आता प्रत्येक ठिकाणी असा रस्ता हाताने उचकटतोय. आणि आता अजून एक ही जी काम चालू आहे, अजून कुठं कुठं कामाचे पेस पण तसेच सुटलेले आहेत, अजून बाकी ठिकाणी कुठं कुठं काम पण चालूच आहे. तरीही लवकरात लवकर आता जर त्याच्या ही करून घेतलं तर ते होऊ शकतं लवकर, असं सगळ्या गावकऱ्याचं म्हणणं आहे.
एक तर 15 वर्षानंतर हा रस्ता वडगावला आलेला आहे. पहिला 15 वर्षापूर्वी रस्ता झाला होता. त्यानंतर रस्त्याचं काम झाल्यानंतर एकाच महिन्यात रस्ता असा उचकटतोय म्हणल्यावर आम्हाला पहिले दिवस परत येतील, मागचे दिवस पुढे येतील. त्यामुळे हा रस्ता होऊन काही फायदाच नाही. त्यामुळे आमची एकच मागणी, हा रस्ता चांगल्या पद्धतीचा आणि उत्कृष्ट दर्जाचा करून द्यावा एवढीच आमची मागणी.
त्यासाठी आम्ही वारंवार मागणी केली. त्या मागणीच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ता मंजूर झाला. पण रस्ता करत असताना ठेकेदाराला, इंजिनियरला आम्ही प्रत्येक वेळेस रस्त्यावरून जाताना व्यवस्थित करा तुम्ही, त्यांनी सांगितले की आम्ही व्यवस्थित करतो. आणि व्यवस्थित जर रस्ता नाही झाला तर त्या ठिकाणी असं खड्डे पडत, हाताने उचकडतोय सगळा डांबरी, अशी परिस्थिती झाली. जर सांगायचं म्हणलं तर भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या गावाला फक्त एक वर्ष 2004ला ST आली होती.
त्यानंतर आतापर्यंत ST आलेली नाही आणि आमच्या लहान लहान मुलांना शाळेची सोयीसाठी या ठिकाणी ST नाही. अनेक जण आले, आम्ही ST पाठवून देतो, ST जाईल, ST येईल, विद्यार्थ्यांची गैरसोय या ठिकाणी आरोग्याला लहान म्हातारे माणसांची सुद्धा गैरसोय होती. इथून जाण्यासाठी साधन नाही किंवा कुणी टमटम नाही, रिक्षा नाही, काय नाही. हे रस्त्याला खड्डा असल्यामुळं या ठिकाणी भाडेकरू ST किंवा आपले जीप रिक्षा कुणीही येत नाही. म्हणून आमची समस्त गावकऱ्यांची मागणी, व्यवहार रस्ता व्यवस्थित करा. रस्ता व्यवस्थित झाला तर या ठिकाणी ST येईल किंवा म्हाताऱ्या माणसाची गैरसोय होणार नाही. म्हणून आमची सर्वांना हात जोडून विनंती, मामासाहेबांना, आमदार साहेबांना विनंती किंवा असणारी याला जी संलग्न जे अधिकारी आहेत त्यांनाही आमच्या समस्त गावकऱ्याच्या माध्यमातून हात जोडून विनंती की बाबा तुम्ही सर्वांनी लक्ष द्या आणि हा रस्ता अगदी व्यवस्थितपणे करून घ्या, एवढीच आमची विनंती आहे. इंजिनियरचं काम होतं की बाबा ही गावकरी सांगतायत आपल्याला काय क्वालिटी माहीत पाहिजे की आपण काय क्वालिटीचा करून घेतला पाहिजे.
4 कोटी 62 लाख रुपये या रस्त्यासाठी निधी मंजूर आहे. KaySangtaa news पोर्टलकडे नागरिक भावना व्यक्त करत असताना आमदार संजय मामा शिंदे यांनी फोनद्वारे येथील CA लहू काळे यांच्याशी संवाद साधून यामध्ये काम चांगले होण्याबाबत आपण लक्ष घालत असल्याचे आश्वासन दिले आहे. नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेल्या या रस्त्याचे काम पुन्हा होणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले असून काम कसे चांगले करता येईल याकडे अधिकाऱ्यांनी लक्ष देणे आवश्यक असल्याची भावना येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.